नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, S News Maharashtraच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज आपण शिर्डी कोपरखैरणे ते शिर्डी साईची पालखी निघालेली आहे. आपल्यासोबत काही साई भक्त आहेत, आपण त्यांना बोलणार आहोत. साहेब, आज तुमची पालखी निघालेली आहे, काय तुमचा कुठून कसा रूट असणार आहे, भक्तासाठी कुठं कुठं तुमचे हॉल्ट असणार आहे, काय सांगणार आहे तुम्ही?
आम्ही आता इथून निघणार तर खारेगावला आमचं दुपारी जेवण आहे आणि संध्या रात्री तर वस्ती खोडियार मंदिर भिवंडी, त्याच्यानंतर तिसरी वस्ती, दुसरी वस्ती शहापूर, तिसरी वस्ती कसाराघाट, चौथी वस्ती घोटी, पाचवी वस्ती सिन्नर आणि सहाव्या वस्तीला वावी आणि सातव्या वस्तीला शिर्डी.
म्हणजे 7 दिवसाचा तुमचा प्रवास असणार आहे. पण या 7 दिवसाच्या प्रवासामध्ये आता तुमच्यासोबत तुम्ही ज्येष्ठ आहात, महिला पण आहात, बालक पण आहेत, त्यांच्यासाठी काय व्यवस्था वगैरे आहे का?
नाही, महिला नाही, आता बरोबर आहेत, फक्त आम्ही फक्त पुरुष लोक आहेत पालखीला लास्टपर्यंत. आणि आम्ही जे बघतो राहायला ठिकाण तिथं सर्व सोय असते संडास बाथरूमची.
हे कितवं वर्ष आहे तुमचं?
हे आमचं 5 वर्ष आहे.
5 वर्ष.
हां.
आपल्यासोबत दुसरे पण काय बघतात, आपण त्यांना पण विचारावं. साहेब, आज तुम्ही शिर्डीला जात आहात दर्शन घेण्यासाठी साईबाबाची पालखी घेऊन, काय सांगणार आहे तुम्ही?
ओम साईराम. सर्व मुंबई आणि महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना बाबांच्या कृपाआशीर्वादाने आम्ही व्यवस्थित आपले सुखदुःख आम्ही बाबांच्या चरणी मांडून आम्ही त्यांच्याकडे आशीर्वाद घेऊन आपल्या सर्वांसाठी सुखदुःखाच्या आम्ही गोष्टी मागून घेणार आहोत. जय हिंद.
आपल्यासोबत जुळलेले आहेत. साहेब, आज तुमची पालखी चाललेली आहे, तुम्ही अध्यक्ष आहात, तुमचं किती वर्ष आहे आणि तुमचा रूट काय असणार आहे?
आमचा आता आजचा या वर्षाचा 5वा वर्ष आहे आणि आमचा पहिला आता दुपारचं जेवण आमचं खारेगावला आहे. त्याच्यानंतर आमची वस्ती आमची आहे कोरियाला, या असं मिळून आम्ही चालत राहतो आणि दुसरी वस्ती तिथे 7व्या दिवसाला आमचा दर्शन आहे बाबांचं.
हे तुमचं कितवं वर्ष आहे?
हे असे 5वा वर्ष आहे आमचं.
म्हणजे तुमच्या मंडळातले किती लोक तुम्ही या दर्शनासाठी जात असता पालखीमध्ये?
आता आम्ही चालायला असेल आमच्या 100-125 माणसं आहेत आम्ही आणि नंतर लास्टला आमच्या 250-300 माणसं दर्शनाला येतात असं आहे.
हे होते मंडळाचे अध्यक्ष. यांनी सांगितलेलं आहे की आजपासून यांचा पुढील 7 दिवस प्रवास कोपरखैरणे ते शिर्डीपासून चालू असणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन संजय वाघसोबत मी रवी ढवळे, कोपरखैरणे.